शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी आता जाहीर झालेली आहे आणि आठ जागांसाठी ही उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. नाशिक, कल्याण, यवतमाळ, संभाजीनगरचा तिढा मात्र अद्यापही कायम आहे. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं सुद्धा या पहिल्या यादीमध्ये नाव दिसत नाही आहे. या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विक्रांत, शिंदेंच्या शिवसेनेची ही उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे, कुणाकुणाला नेमकी उमेदवारी मिळाली आहे?
आठ नावांची ही जी यादी आहे यामिनी ती समोर आलेली आहे. खरं तर मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे जे आहेत ते शिंदेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढणार आहेत.
हम्म हम्म
कोल्हापूरमधून कोल्हापूरची नाव जे आहे ते जाहीर झालेलं आहे. शिर्डीमधून सदाशिव लोखंडे लढतील, बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव लढतील, हिंगोलीतून हेमंत पाटील, मावळमधून श्रीरंग आप्पा बारणे लढतील, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, रामटेकमधून राजू पारवे ज्यांनी चार दिवसापूर्वीच खरं तर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
हम्म हम्म
काँग्रेसचे ते आमदार होते, त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला, ते माजी आमदार झाले आणि मग त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. ही आठ नावं आहेत. जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की काही महत्त्वाच्या जागा आहेत ज्यांची नावं अजूनही जाहीर झालेली नाही आहेत. जसं विद्यमान खासदार असलेले श्रीकांत शिंदे ज्या मतदारसंघाचे खासदार आहेत कल्याण, ते नाव अजूनही जाहीर झालेलं नाहीये.
हम्म हो.
म्हणजे याचा अर्थ महायुतीमध्ये ती जागा शिंदेंच्या शिवसेनेलाच मिळणार का याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये. दुसरी जी महत्त्वाची जागा खरं तर सांगावी लागेल, ही जी सगळी यादी आपण पाहतोय त्याच्यामध्ये कल्याणचा विषय यासाठी महत्त्वाचा आहे कारण मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत, सोबतच विद्यमान खासदार आहेत.
हम्म
विद्यमान खासदार असताना सुद्धा पहिली यादी समोर येते त्यामध्ये त्यांचं नाव नाहीये, त्याच्यामुळे अद्याप महायुतीमध्ये त्या संदर्भात तिढा आहे का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि जर तिढा असेल तर तो कधीपर्यंत सुटणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीकडून अद्यापपर्यंत कल्याणसाठी उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र किंवा विद्यमान खासदार असलेले श्रीकांत शिंदे जर ती जागा लढवतायत तर ती प्रतिष्ठेची जागा असणार आहे, त्याच्यामुळे ती जिंकावीच लागणार या भावनेने शिंदेंची शिवसेना कल्याण लोकसभेची जागा लढवेल.
हम्म हम्म
आणि त्यामुळे आधी समोरचा उमेदवार कोण येतो याची चाचपणी करणार आहेत का आणि मग त्यानंतर उमेदवारी जाहीर होणार आहे का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर महाविकास आघाडीकडून केदार दिघे जे आहेत, आनंद दिघे यांचे पुतणे, त्यांना उमेदवारी दिली जाईल अशा प्रकारची चर्चा सुरू आहे.
हम्म
त्याच्यामुळे अद्यापपर्यंत कल्याणची जागा जी आहे ती जाहीर झालेली नाही, मात्र ती कधीपर्यंत होते हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी खरं तर नाव जे आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. सदाशिव लोखंडे हे शिंदेंच्या शिवसेनेकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवतील.
हम्म हम्म
यावरून महायुतीमध्ये नाराजी होऊ शकते, कारण महा महायुतीचे एक घटक असलेले जे रामदास आठवले आहेत, तर रामदास आठवलेंनी असं म्हटलं होतं की शिर्डीची जागा ही आम्हाला हवी आहे, त्यासाठी ते आग्रही असलेलं आपण पाहिलं होतं.
हो अगदी विक्रांत, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते.
मागच्या काही दिवसांपासून जी चर्चा सुरू होती मनसे
आपल्यासोबत मावळचे आताचे शिंदेंच्या शिवसेनेकडून यादी जाहीर झाल्याच्या नंतर जे उमेदवार आहेत श्रीरंग बारणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीरंगजी, अभिनंदन तुमचं. खरं तर पुन्हा एकदा तुम्हाला उमेदवारी दिली गेली आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा मला काम करण्याची संधी शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली आहे.
हम्म
त्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे नेते मंडळींनी त्याच्यामध्ये शिक्कामोर्तब केलेलं आहे, मी त्यांचं देखील आभार व्यक्त करतो.
हम्म
मावळमध्ये मी तिसऱ्यांदा जनतेपुढं, मतदारापुढं सामोरं जात असताना गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि कामाच्या द्वारे मी पुन्हा एकदा जनतेपुढे जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला मी एक विकासात्मक दृष्टिकोनातून पाहत आहे.
हम्म अगदी श्रीरंगजी, खरं तर महाविकास आघाडीकडून तुमच्या समोर आव्हान असणार आहे, त्याबद्दलची नाव उमेदवारी अजून जाहीर झालेली नाहीये.
मला माझ्या पुढं माझ्या पुढं माझ्या.
हम्म या सगळ्याकडे नेमकं कसं बघताय? तर श्रीरंग बारणे आपल्यासोबत बोलत होते. मावळमधून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. खरं तर बऱ्यापैकी विद्यमान खासदार जे होते त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. आठ जागांची ही पहिली यादी शिंदेंच्या शिवसेनेकडून आता जाहीर झालेली आहे. ठाकरे आणि शिंदेंच्या आतापर्यंतच्या यादीनुसार पाच ठिकाणी ते आमने सामने येणार असल्याचं कळतंय. यामध्ये दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली आणि मावळ या ठिकाणी त्या सगळ्यांची सरळ लढत असणार आहे. दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, बुलढाणा, हिंगोली आणि मावळ या पाच ठिकाणी ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये थेट लढत असलेली आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे या सगळ्या पाच जागा ज्या आहेत त्या काहीशा प्रतिष्ठेच्या मानल्या जातील. तर ही लढत नेमकी कशी असेल आपण बघतोय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेमधून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बुलढाण्यामधून शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे आणि त्यांच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसेनेमधून सदाशिव लोखंडे असतील. हिंगोलीमधून नागेश आष्टीकर आणि त्यांच्या विरोधामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार हेमंत पाटील. तर मावळमधून संजोग वाघेरे, त्यासोबतच त्यांच्या विरोधामध्ये असतील श्रीरंग बारणे. तर ह्या काही लढती आपण बघतोय. ठाकरे आणि शिंदेंच्या आतापर्यंतची जी यादी आणि जी उमेदवार समोर आलेले आहेत त्यामधल्या पाच ठिकाणी ही सरळ लढत असणार आहे. तर यामध्ये दक्षिण मध्य मुंबईची जागा आहे जिथून ठाकरेंकडून अनिल देसाई यांचं नाव आलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये राहुल शेवाळे हे उमेदवार असतील.